नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, पोस्ट ऑफिस भरती 2024साठी निघाली आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता जर पाहिली तर फक्त 10वी पासवर या जागा निघालेल्या आहे. एकूण जागा या 44,288 जागा आहे. यासाठी पेपरसुद्धा नाही, फक्त तुमची जी 10वीची जी टक्केवारी आहे त्यावरती तुमची मेरिट लिस्ट लागणार आहे आणि त्यानुसारच तुमचे सिलेक्शन होणार आहे. तर यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा हेच आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप संपूर्ण प्रोसेस पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला कोणतेही एक ब्राउझर ओपन करून घ्यायचे आहे आणि सर्च बारमध्ये माझी नोकरी असे सर्च करा. माझी नोकरी असे सर्च केल्यानंतर वरती तुम्हाला माझी नोकरी .in ही वेबसाईट दिसेल, तर या वेबसाईटला क्लिक करा. या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडेसे खाली स्क्रोल करायचे आहे. स्क्रोल केल्यानंतर भारतीय डाक विभागात 44,228 पदासाठी भरती यावरती क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे जाहिरात क्रमांकसुद्धा दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर टोटल जागा 44,228 आहे हे सुद्धा दाखवण्यात आलेलं आहे. आणि इथे दोन पोस्टसाठी या जागा निघलेल्या आहे, जसे की पहिली पोस्ट ब्रँच पोस्ट मास्टर आणि दुसरी असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर यासाठी या जागा निघल्या आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता तुम्ही इथे बघू शकता, 10वी उत्तीर्ण आणि संगणकाचे ज्ञान आणि सायकलचे ज्ञान, म्हणजे सायकल चालवता आली पाहिजे, एवढी ही पात्रता इथे दाखवण्यात आली आहे. त्यानंतर वयाची अट तुम्ही बघू शकता, 18 ते 40 वर्ष, तसेच SC ST यांना 5 वर्ष सूट आणि OBCसाठी 3 वर्ष सूट दिलेली आहे. त्यानंतर नोकरी ठिकाणी संपूर्ण भारत राहणार आहे. फीस पेमेंट, फॉर्म भरण्यासाठी फीस फक्त 100 रुपये राहणार आहे आणि SC ST PWD व महिलांना फीस नाही. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 5 ऑगस्ट 2024 ही देण्यात आली आहे आणि अर्ज एडिट करण्यासाठी 6 ते 8 ऑगस्ट ही तारीख देण्यात आली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जाहिरातची PDF जर बघायची असेल तर क्लिक हिअरवर क्लिक करून तुम्ही जाहिरातही बघू शकता. त्यानंतर ऑनलाईन अर्ज याच्यासमोर तुम्हाला अप्लाय ऑनलाईन हा ऑप्शन दिसत आहे, तर अप्लाय ऑनलाईन यावरती क्लिक करा. अप्लाय ऑनलाईन यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम थोडंसं खाली येऊन इथे आपले महाराष्ट्र राज्य हे निवडून घ्यायचे आहे. महाराष्ट्र राज्य निवडून घेतल्यानंतर वरती तुम्हाला आता 3 स्टेपमध्ये हा फॉर्म भरायचा आहे. पहिली स्टेप रजिस्ट्रेशन, दुसरी अप्लाय ऑनलाईन आणि तिसरी फीस पेमेंट. तर इथे रजिस्ट्रेशन यावर क्लिक करून रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर क्लिक करा. रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर 1 नंबरला तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर त्याच्याच खाली 2 नंबरला तुम्हाला तुमची ईमेल ID ही टाकून घ्यायची आहे. तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकून झाल्यानंतर मोबाईलच्या समोर व्हॅलिडेट मोबाईल नंबर या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्या मोबाईलवरती एक OTP send केला जाईल. तो OTP या बॉक्समध्ये टाकून घ्या. OTP टाकून झाल्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुम्हाला मोबाईल नंबर व्हॅलिडेट सक्सेसफुली असा मेसेज दिसेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या ईमेल IDच्या समोर व्हॅलिडेट ईमेल या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचे आहे. लगेच तुमच्या ईमेल IDवरती सुद्धा एक OTP send केला जाईल. तो OTP तुम्हाला या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. ईमेल व्हॅलिडेट सक्सेसफुली तुम्हाला असं दाखवण्यात येईल. त्यानंतर 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये तुमच्या दहावीच्या मार्कशीटवरती जसे तुमचे नाव आहे सेम टू सेम जसेचे तसे इथे नाव टाकायचे आहे. जसे की तुमचे सरनेम जर अगोदर असेल तर तुम्हाला अगोदर सरनेम टाकून घ्यायचे आहे, त्यानंतर तुमचे नाव, त्यानंतर तुमच्या वडिलाचे नाव, जसे तुमच्या मार्कशीटवरती नाव आहे तसे नाव इथे टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या वडिलाचे नाव टाकून घ्यायचे आहे. वडिलाचे नाव टाकून झाल्यानंतर 5 नंबरच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. अगोदर इथे तुमचे वर्ष निवडून घ्या, त्यानंतर तुमचा महिना आणि त्यानंतर तुमची जन्मतारीख इथे तुम्हाला निवडून घ्यायची आहे. जन्मतारीख निवडून झाल्यानंतर इथे तुम्हाला तुमचे जेंडर निवडायचे आहे. तर जेंडरमध्ये तुमचे मेल फिमेल तुमचे जे जेंडर आहे ते निवडून घ्या. त्यानंतर कम्युनिटीमध्ये तुम्हाला आपली कास्ट म्हणजेच तुमची कास्ट इथे निवडून घ्यायची आहे. जसे की UR, UR, EWS, OBC, ST, NT जे असेल ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर 8 नंबरला तुम्हाला सर्कल निवडून घ्यायचे आहे. जसे की इथे सर्व सर्कल दिलेले आहे तर इथे आपले महाराष्ट्र सर्कल हे निवडून घ्या. त्यानंतर 9 नंबरला तुम्हाला year of passing secondary school, तर तुम्ही कोणत्या वर्षी पास झाले आहे हे तुम्हाला इथे निवडून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला समोर जसा कॅप्चा कोड दिसत आहे सेम टू सेम जसाचा तसा कॅप्चा कोड या बॉक्समध्ये टाकून घ्या आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुम्हाला वन स्टेप रजिस्ट्रेशन कंप्लीट असा मेसेज दिसेल. त्यानंतर 10 नंबरला तुम्हाला इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर असेल तर टाका किंवा नसेल तर इथे मॅन्डेटरी नाही. 11 नंबरला डिसेबिलिटी, तुम्ही अपंग आहात का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. येस केले तर तुम्हाला इथे टाईप ऑफ डिसेबिलिटी यामध्ये कॅटेगरी एक ए आहे की बी आहे हे तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. जर तुम्ही अपंग नसाल तर डायरेक्टली डिसेबिलिटीच्या समोर नो या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे 12व्या पॉईंट, तर 12व्या पॉईंटच्या समोर तुम्हाला दहावीच्या वेळेस ज्या लँग्वेज तुम्हाला होत्या त्या लँग्वेज इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर इथे मी मराठी, हिंदी, इंग्लिश या 3 लँग्वेज मला दहावीला असल्यामुळे मी इथे सिलेक्ट करून घेत आहे. तुम्हाला ज्या लँग्वेज होत्या त्या लँग्वेज तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्ही एम्प्लॉय आहात का, म्हणजे कुठे काम करत आहात का, तर तुम्ही जर एम्प्लॉय असाल तर येस या ऑप्शनवर क्लिक करा आणि असेल तर तुम्हाला इथे NOC म्हणजे ना हरकत प्रमाणपत्र इथे द्यावं लागणार आहे. जर तुम्ही एम्प्लॉय नसाल तर नो या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला इथे तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो इथे अपलोड करायचा आहे. तर तुम्ही जिथे फोटो तुम्ही ठेवला आहे तो फोटो 50 KBमध्ये इथे अपलोड करून घ्या. त्यानंतर सिग्नेचर इथे तुम्हाला 20 KBमध्ये अपलोड करून घ्यायचे आहे. सिग्नेचरची हाईट 140 आणि रुंदी ही 60 पिक्सल ठेवायची आहे, तरच तुमची इथे सिग्नेचर अपलोड होईल. तर इथे सिग्नेचर अपलोड करून घ्या. त्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जी माहिती भरली होती ती माहिती बरोबर आहे का चेक करून घ्या आणि इथे या बॉक्समध्ये राईट टिक करून सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच रजिस्ट्रेशन सक्सेसफुली असा तुम्हाला मेसेज दिसेल आणि तुमचा रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा इथे दिसेल. तर हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही कॉपी करून घ्या. रजिस्ट्रेशन नंबर कॉपी केल्यानंतर खाली कंटिन्यू टू अप्लाय या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर इथे तुम्हाला आपले सर्कल निवडून घ्यायचे आहे. जसे की इथे महाराष्ट्र सर्कल यामध्ये दिलेले आहे, तर महाराष्ट्र सर्कल तुम्ही इथे निवडून घ्या. महाराष्ट्र सर्कल निवडून झाल्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP send होईल, तर तो OTP तुम्हाला या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला जसा कॅप्चा कोड दिसत आहे सेम टू सेम जसाचा तसा कॅप्चा कोड खालील बॉक्समध्ये टाकून घ्यायचा. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करा. नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ॲड्रेस डिटेल्स टाकून घ्यायचे आहे. तर 1 नंबरला तुमचा घर नंबर टाकून घ्या. त्यानंतर 2 नंबरला इथे तुम्हाला तुमच्या गावामध्ये जे फेमस लोकेशन आहे, समजा एखादं गणपती मंदिर तसेच एखादा चौक वगैरे असेल तर ते इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुमचे विलेज म्हणजे तुमच्या गावाचे नाव इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. गावाचं नाव टाकून झाल्यानंतर खाली तुमची जी पंचायत समिती आहे म्हणजे ती इथे निवडून घ्यायची आहे. त्यानंतर तुमचा पिनकोड टाकून घ्या आणि परमनंट ॲड्रेस आणि कम्युनिटी ॲड्रेस जर सेम असेल तर पुढे समोरच्या बॉक्समध्ये सेम ॲड्रेस या बॉक्स चौकटीमध्ये तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर year of passing secondary school, तर इथे तुम्हाला Maharashtra state board secondary and higher secondary हा ऑप्शन तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर सिलेक्ट रिझल्ट टाईप, तर सिलेक्ट रिझल्ट टाईप यामध्ये तुम्हाला मार्क्स हा ऑप्शन निवडून घ्यायचा आहे. मार्क्स हा ऑप्शन निवडून झाल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथे क्वालिफिकेशन डिटेल्स इथे द्यायचे आहे. तर इथे तुम्हाला वरती 1 नंबरला सोशल सायन्स, तसेच खाली तुम्हाला फर्स्ट लँग्वेज ते सेकंड लँग्वेज आणि थर्ड लँग्वेज इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर इथे सर्वप्रथम आता सायन्स, तर सायन्सचे मार्क तुम्हाला 100पैकी किती पडले आहे हे तुम्हाला इथे टाकून घ्यायचे आहे. जसे की इथे सायन्समध्ये 100पैकी 87 पडले आहे तर 87 टाकून घेतले आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचे मार्कशीटवरती जशा लँग्वेज दिल्या आहे तशा तुम्हाला लँग्वेज इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. सेकंड लँग्वेज तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर इथे सेकंड लँग्वेज हिंदी असल्यामुळे मी इथे सेकंड लँग्वेज हिंदी सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला हिंदीमध्ये 100पैकी किती मार्क्स पडले आहे हे तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मॅथमॅटिक्समध्ये किती मार्क्स पडले आहे ते टाकून घ्या. त्यानंतर फर्स्ट लँग्वेज तुम्हाला कोणती होती तर इथे फर्स्ट लँग्वेज तुमची जी असेल ती सिलेक्ट करून घ्या आणि फर्स्ट लँग्वेजमध्ये तुम्हाला किती मार्क्स पडले आहे ते इथे टाकून घ्या. थर्ड लँग्वेज तुम्हाला जी असेल ती थर्ड लँग्वेज इथे सिलेक्ट करून घ्या आणि त्याच्या समोरील बॉक्समध्ये थर्ड लँग्वेजचे सुद्धा तुम्हाला 100पैकी किती मार्क्स पडले आहे हे टाकून घ्यायचं आहे. थर्ड लँग्वेजचे मार्क्स टाकून झाल्यानंतर सोशल सायन्समध्ये जे मार्क्स पडले आहे ते टाकून घ्या आणि जर तुमचे CGPA criteria वगैरे असेल तर ते टाका, नाहीतर मार्क्सवाल्यांनी सोडून द्या आणि सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचे डिव्हिजन निवडून घ्यायचे आहे. तुम्हाला ज्या डिव्हिजनमध्ये फॉर्म भरायचा आहे ते डिव्हिजन इथे निवडून घ्या. त्यानंतर इथे डिक्लेरेशनवरती राईट टिक करून घ्या आणि थोडेसे खाली या. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला डिव्हिजन मुंबई दाखवण्यात आले आहे आणि ऑफिसचे नावसुद्धा दाखवण्यात आले आहे. त्यानंतर ऑफिसमध्ये कोणत्या पोस्ट आहे त्यासुद्धा इथे तुम्हाला दर्शवण्यात आले आहे. तर इथे तुम्हाला प्रेफरन्स द्यावे लागणार आहे. तर जसे इथे दहिसर आहे, जोगेश्वरी, मालद, कांदिवली असे भरपूर तुम्हाला इथे ऑप्शन देण्यात आले आहे. तर तुम्हाला इथे सर्वात प्रथम तुम्हाला कोणत्या ठिकाणी तुम्हाला असं वाटते की तुमचा नंबर लागू शकतो तर ते तुम्हाला इथे प्रेफरन्स 1 नंबरला घ्यायचा आहे. जसे की इथे दहिसर, तर मी इथे 1 नंबरचा प्रेफरन्स दिला आहे. त्यानंतर कांदिवली, तर इथे कांदिवलीला 2 नंबरचा प्रेफरन्स देण्यात आला आहे आणि त्यानंतर जोगेश्वरीला 3 नंबर आणि मालदला 4 नंबर असे तुम्हाला प्रेफरन्स देऊन घ्यायचे आहे. आणि त्यानंतर डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून खाली तुम्हाला सेव्ह अँड प्रोसेस या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. सेव्ह अँड प्रोसेस या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. ही लास्ट प्रोसेस आहे. आता इथं मेक पेमेंट या ऑप्शनवर क्लिक करा. मेक पेमेंट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे सर्वात सोपी पद्धत जर म्हटलं तर तुम्हाला 3 नंबरला QR हा ऑप्शन देण्यात आला आहे. तर QR या ऑप्शनवर क्लिक करा. QR या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली मेक पेमेंट फॉर 100 रुपये. तर तुम्हाला इथे 100 रुपये फीस असल्यामुळे तुम्हाला 100 रुपयाचे पेमेंट इथे करून घ्यायचे आहे. तर मेक पेमेंट या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर QR code दिसेल. तर QR कोडला तुमच्या मोबाईलमधून फोनपे, गुगल पे जसेच पेटीएम कोणत्याही एका UPIने स्कॅन करून तुम्हाला हे 100 रुपये पेमेंट करून घ्यायचे आहे. पेमेंट सक्सेसफुल झाल्याबरोबरच तुमच्यासमोर तुमची ॲप्लिकेशन प्रिंट ही दिसेल. तर तुम्ही प्रिंटही करू शकता किंवा या प्रिंटला तुम्ही तुमच्या डेस्कटॉपला सेव्हसुद्धा करू शकता. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तर तुम्हाला जर हा फॉर्म कसा भरायचा हे समजले असेल आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.